नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या happy gardening मध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला बाल्सम या प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. हे पहा, हे आपल्या प्रत्येकाच्या घरी आणि घरोघरी हे फ्लावर देणारे प्लॅन्ट आहे. हे पावसाळ्याच्या दिवसात भरपूर फुले देतात आणि याला बाल्सम, टच इन not आणि मराठीत तेरडा असे म्हणतात. ह्या हे फ्लावर प्लॅ प्लॅन्ट आपल्याला पावसाळ्याच्या दिवसात भरपूर फुले देणारे हे फ्लावर फ्लावर प्लॅन्ट आहे आणि आपण हे खूप सोप्या पद्धतीने आपल्या गार्डनमध्ये लावू शकतो. बियापासून ह्याचे रोपे तयार होतात आणि ते कसे तयार करायचे, कसे लावायचे आणि त्याची केअर कशी करायची ते मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे प्लॅन्ट आपण बियापासून तयार करू शकतो. आपण एक वेळेस आपल्या गार्डनमध्ये ह्या बियाचे बियापासून रोपे जर तयार केले तर आपल्याला प्रत्येक वर्षी आपल्या गार्डनमध्ये हे रोपे पाहायला भेटते. बाल्सम हे सीजनेबल प्लॅ प्लॅन्ट आहे. हे पावसाळ्याच्या दिवसात चांगले येते आणि त्याला भरपूर फुले येतात. त्याला नायट्रोजन जास्त आवडत असल्यामुळे त्याला आपण नायट्रोजन म्हणजे वर्मी कंपोस्ट हे देणे फार गरजेचे असते. आपण आपल्या कुंडीतही हे लावू शकतो आणि जर रिकामी काही जागा असेल तर त्या ठिकाणी पण आपण हे लावू शकतो. एक वेळेस हे प्लॅन्ट आपण आपल्या घरी आणले तर आपल्याला प्रत्येक वेळेस प्रत्येक वर्षी आप हे प्लॅन्ट आपल्या घरी येईल आणि आपल्याला असे भरभरून फुले देईल. भरभरून फुले देणारे हे प्लॅन्ट आहे. पावसाळ्याच्या दिवसात आपण कुठेही पाहिले तरी हे फ्लावर असतात आणि त्याची केअर करणे फार अवघड नाही, कारण ते इझी टू केअर आहे आणि त्याला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा, म्हणजे त्याला भरपूर फुले येतील. आपण ते कुंडीत लावले अस लावले तर आपल्याला आपल्या कुंडीला दिवसभर ऊन लागेल अशा ठिकाणी ही आपण कुंडी लावू ठेवू शकतो, म्हणजे ह्याला भरपूर फुले येतील. आणि त्याला वर्मी कंपोस्ट महिन्यातून एक वेळेस दिले तरी चालेल आणि त्याची माती वेल ड्रेन ठेवली तरी चालते, कारण आपल्या फ्लावर प्लॅन्टला कोणत्याही फ्लावर प्लॅन्टला वेलड्रेन माती आवडते आणि वेलड्रेन माती जर असली तर आपले प्लॅन्ट खराब होणार नाहीत. त्यासाठी याची माती तयार करते वेळेस एक हिस्सा कंपोस्ट, एक हिस्सा वाळू आणि एक हिस हिस्सा गार्डन सॉईल अशी आपण याची माती तयार करा आणि ती माती तयार केल्यानंतर आपल्या कुंडीत आपण हे प्लॅन्ट लावू शकतो. आणि लावल्याच्या नंतर हे जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी हे प्लॅन्ट ठेवा, म्हणजे ह्याला भरपूर फुले येतील. त्याचे फुले फार नाजूक असतात. आपण तोडते वेळेस पण काही काही वेळेस हे फुले पूर्ण पाकळ्या त्याच्या गळून जातात. खूप असे नाजूक हे फ्लावर आहे आणि खूप छान दिसणारे हे फ्लावर आहे आणि याला भरपूर असे फ्लावर येतात. खूप छान दिसणारे हे प्लॅन्ट आहे. आपल्या गार्डनची शोभा वाढवणारे हे प्लॅन्ट आहे. त्यामुळे आपण आपल्या गार्डनमध्ये हे बाल्समचे प्लॅन्ट लावणे फार गरजेचे आहे. आणि एक वेळेस जर हे प्लॅन्ट आपण आपल्या गार्डनमध्ये लावले तर प्रत्येक बियापासून, प्रत्येक फुलापासून बी तयार होते आणि एका फुलापासून असे बरेच बी तयार होतात आणि ते बी आपल्याला पुढच्या वर्षी लावण्यासाठी, पुढच्या सीझनमध्ये लावण्यासाठी उपयोगाला येतात. त्यामुळे हे फ्लावर प्लॅन्ट आपल्या गार्डनमध्ये जर एक वेळेस आपण लावले तर आपल्या गार्डनमध्ये हे सतत राहणारे फ्लावर प्लॅन्ट आहे. याची केअर करणे फार गरजेचे नाही, कारण इझी टू केअर हे फ्लावर प्लॅन्ट आहे. आणि हे फ्लावर प्लॅन्ट आपण एक वेळेस लावले तरीही आपल्या गार्डनमध्ये सतत येणारे हे फ्लावर प्लॅन्ट आहे. त्यामुळे आपण आपल्या गार्डनमध्ये हे फ्लावर प्लॅन्ट लावणे फार गरजेचे आहे. हे पहा, ह्या फुले येऊन गेल्याच्या नंतर बी कसे तयार होते ते मी पुढे तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, हे बी तयार होत आहे आणि ह्या बियापासून एक दहा पंधरा किंवा वीस पंचवीस म्हटले तरी चालेल, आणि एवढे बी तयार होतात एका फ्लावरपासून. त्यामुळे एक जरी आपण कुठूनही हे असे पिकले पूर्ण तयार झाल्याच्या नंतर ही बी जर आणले तर आपल्याला त्यापासून बऱ्याच बिया तयार होतात आणि त्यापासून बरेच रोपे तयार करता येतात. हे पहा, हे फ्लावर प्लॅन्ट खूप असे सुंदर दिसणारे फ्लावर प्लॅन्ट आहे आणि ते इझी टू ग्रो आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.